आता आपण घेतलेले आहेत चेन आणि कुठून घेतले?
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग, जय गावदेव. तर आज रविवार आहे, पौष महिन्यात पौष महिना सुरू झालाय. तर आमचा गावदेव महिन्याचा
ಯುವ ಸಂಘದ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರ ಕ್ರೀಡೋತ್ಸವಕ್ಕೆ ಬಂದಂತ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳನ್ನ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ, ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ
जत्रा सुरू झाली. बरोबर. पौष महिन्याची आमची गावदेवाची जत्रा सुरू झालेली आहे.
ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕ್ರೀಡೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಸುನೀಲ್ ಕೂಡ
तर आता सर्वांना एकदा स्वागत आहे आपलं ksk dadus चॅनलवर.
ಸ್ವಯಂ ಬಂದು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರನ್ನು ಕೂಡ ಜೊತೆಗೆ ಎಲ್ಲ ಪರಿವಾರವನ್ನು ಅವರನ್ನು ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
कार्यक्रम आहे या आमच्या गावदेवाच्या मंदिरात. काय चालू शेठ?
बरोबर साडेपाच नाही का?
ಕೀರ್ತನ್ ಕೀರ್ತನ್
हे आमचं गावदेवाचं मंदिर आहे. हे बघ, रुक्मिणी काय करताय? पाय पडायला गर्दी आहे, थोडा जाऊ जाऊ.
Open category for the men's first shot put, please come on this side.
माणसं तर येणार येतच राहतील. आपल्या दिवागाव तर पूर्ण येत राहील. थोडा कमी झाला की तुम्हाला पुन्हा व्यवस्थित दर्शन करतो. बा या काम चांगलं तर नको बोलताय.
ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಶಮೀಲ್ ಅಣ್ಣ, ಅಶೋಕ್ ಅಣ್ಣ, ಜಯರಾಮ್ ಮೊದಲೇ
हा चला नागपूर. जय गावदेव. अरे बघितला फटकाच फुटला. जय जय गावदेव.
हो, ते काय कसं
अरे अरे तू काय करतोय? सगळं हलवलं.
दर्शन वगैरे व्यवस्थित झालंय. आता एक तुम्हाला आमची जुनी आठवण सांगतो, हे दाखवतोय. हे रन्नीचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. आणि रन्नी आली का आमच्या गावाचा प्रत्येक पोर आहे असंच, येवाचं म्हणजे येवाचंच रन्नी खावायला. आता नाही आहेत वाटतं, नाही भेटलंय. तुम्हाला दाखवतो रन्नी म्हणजे काय. हे बघ, हे आता हे झाड आहे, आता नाही भरले, एक दोनच भेटलंय. हा पडलेलं आहे. दुपार झाले, या आता जेवायला मित्रांनो. हा, काय केलंय?
Later that same evening.
Good evening. चला या, पुन्हा आपण आलोय गावदेवाच्या मंदिरात. ये मी दाखवतो मकरंद बरं आहे ना? आता कोणच नाही, थोडी सेवा करूया. हार फुलं. तर तसं गावातला व्यक्ती येईल साफ करायला. हे फुलं वगैरे पण रात्रीपर्यंत सरून जात, खराब होऊन जातील. आणि ते आता काढून घेऊया आपण. हा बघ जिलेबी आणले.
आणि बाकीचे आहे एकच ठिकाणी भेट करून.
हम्म.
चला, झालेलं आहे आपल्या सेवा करून. आता आपण अशा ठिकाणी चाललोय. हा, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये. चला.
कितना है?
हे बघ किती, thirty thirty two.
Thirty two. एक दस हो गया, माइनस कितना? एक एक चालीस पाँच सौ.
कम नहीं करेंगे आप? कुछ डिस्काउंट नहीं देंगे?
एक मोटे मोटे देखता हूँ, तीस पाँच सौ कम कर दो.
हाँ, तो तो वही तो इसलिए मैं बोला परफेक्ट सोलह या सत्रह तक हो जाता है.
सोना भी निकलता है.
हो, आपण घेतले.
आठ नंबर रहेंगे कितने लगने? आठ नंबर रहेंगे, लकी ड्रॉ में लगने का भी चांसेस हो जाता है. तो आप ये सब कर जाएंगे. हाथे आठे ये चौकी भी एक खतरा.
तर गाईज, आता आपण घेतलेले आहेत चेन आणि कुठून घेतले ते सपना गोल्ड मधून. आणि जे घ्यायचं कारण माझी जी जुनी चेन होती ते आता झाली होती खराब आणि ओल्ड फॅशन झाली होती, म्हणून आता नवीन घेतले ते सपना गोल्ड मधून, यांच्या शॉप मधून. तुमचं नाव?
विकास जैन.
विकास जैन. यांच्याकडे ना बेशीची स्कीम पण चालू आहे. देखो, एकच वर्ष फक्त बारा लकी ड्रॉ असतात त्याच्यात पण. तुम्ही त्यामध्ये तुम्हाला लिस्ट पूर्ण दाखवतो. नाही, हे सपना गोल्डचे तुम्ही याच्यात लकी ड्रॉ मध्ये जर विनर झालाय, ये बताओ आपके स्कीम के बारे में.
आधा ग्राम से लेके एक तोला सोना हर महीने लकी ड्रॉ होता है।
हम्म
दस तारीख शाम को सात बजे आधा ग्राम से लेके एक तोला सोना आपको लकी ड्रॉ में मिलेगा।
हम्म
ओपन लकी ड्रॉ होता है, सब कस्टमर को मैसेज करते हैं, कस्टमर लोग आते हैं, उनके हाथों से ही लकी ड्रॉ होता है। बारह महीने भरने का है, जब भी आपका लकी ड्रॉ लग गया आपको पैसा नहीं भरने का है, आपको गोल्ड गिफ्ट में मिल जाएगा। और बारह महीने में अगर आपको नहीं लगता है तो बारह महीना आप जमा करोगे, एक महीना हम लोग डालेंगे, तेरह महीने में आप तेरह महीना आपको पैसा मिलेगा, आपको गोल्ड मिलेगा उसमें आपको।
नाही, तर तुम्ही पण पटापट यांच्या इथं गुंतवणूक करा गोल्ड मध्ये, गोल्डचे इन्व्हेस्ट करा, कारण गोल्डचे इन्व्हेस्ट चांगली इन्व्हेस्ट आहे सध्या तरी.
थोड़ा डिजाइन का भी डाल दो।
तुम्ही आता त्यांच्या व्हरायटीज पहा आणि इथे शो केलेत. हे सर्व आपण चैन आहेत, चैन, ब्रेसलेट, मंगळसूत्र खाली पण सेम आहेत. तुम्हाला हवे तसे पाहिजे तसे व्हरायटीज भेटतील इथे. नवीन नवीन पण आहेत लेटेस्ट, दाखवतो तुम्हाला आणखी. हा बघा, हे कानातलं आहे सर्व. हे आपल्या आगरकोली लोकांचे घंटणी, मंगलसूत्र मोठं मोठं.
सौ ग्राम दो सौ ग्राम के गोल्ड मंगलसूत्र सब रेडी मिलेंगे।
सौ ग्राम तक भी.
हाँ, सौ सौ ग्राम, डेढ़ सौ डेढ़ सौ ग्राम
ट्वेंटी
सब रेडी मिलेंगे आपको।
इसमें है हॉलमार्क.
बघा, बेस्ट आहे आपलं आगरकोल्यांचं. पंचवीस तोळ्याची चैन आहे ही. हे पण एक वीस तोळ्याची असेल.
फैंसी रोज गोल्ड की डिजाइन है, कलकत्ती बैंगल्स, रोज गोल्ड के कड़े, दो हज़ार बाईस के मेडल, ट्रेडिशनल मोती की नथ, प्लेन कपल बैंड्स
याच्यातलं हा हे लेटेस्ट आहे. हा ना,
और बैंगल्स की सब वेरायटी है अपने पास में अवेलेबल।
भी आपको वो क्या बोलते हैं?
हा ना, ते सपना गोल्डचा ऍड्रेस आहे कोपर खैरण्याला. इथं डीमार्ट, इथं समोरच डीमार्ट आहे, त्याच्या बाजूलाच आहे. इथं या मग. चला, लंच स्पेशल ऑफर आणलंय के एफ सी ने. या इकडं. आपण काय घेणार आहे? हा, एटीएम मध्ये आलं होतं के एफ सी मध्ये. युपीआय आणि कार्ड कॅश सांग, युपीआय आणि काय कार्ड पेमेंट होत नाही. एटीएम मध्ये यायला लागलंय. आता ठेवा ना मशीन. नो, चला, ऑर्डर तर देऊन आलो तिथं. आले ऑर्डर आपल्याला. खायचं का? चला घ्या. या लाईट मस्त दिसते ना. हे बघा, मी आता आलो ना फुडी फुडिओ काय फुडिओ F U D I O दाखवतो तुम्हाला. ह्याचं ब्राउनी घ्या ना, ब्राउनी.
आली आपली ऑर्डर. हवे स्वीट खायचं का? खाते खाता. सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम. पडला.